Navi Mumbai त एकेकाळी क्रिकेटचे मैदान गाजवलेले आजी माजी क्रिकेटपटू परत एकदा Panchgani येथे क्रिकेटचे मैदान गाजवताना दिसले. खारीगाव ते बेलापूर पट्टीतील आगरी कोळी समाजातील क्रिकेटपटूंसाठी आयोजित 40+ मास्टर्स क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी फलंदाजी करून शनिवारी 8 जून रोजी केले. वयाच्या 40 नंतर क्रिकेटसारख्या लोकप्रिय खेळाच्या माध्यमातून स्वस्थ आणि तंदुरुस्त आयुष्य जगण्यासाठी साह्यभूत ठरणारी ही क्रिकेट स्पर्धा जवळपास 20 वर्षापासून आयोजित केली जात आहे. या स्पर्धेत जवळपास 1200 खेळाडू सहभागी होत असतात. Panchgani येथील संजीवनी शाळेच्या मैदानावर शारदा पंडित स्टेडियममध्ये ही क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली आहे. स्पर्धेत सहभागी सर्व खेळाडूंना विजयासाठी जिल्हा अध्यक्ष Sandeep Naik यांनी शुभेच्छा दिल्या. क्रिकेट स्पर्धा उद्घाटन प्रसंगी 40+ मास्टर क्रिकेट अध्यक्ष प्रदीप पाटील, माजी नगरसेवक सुनील पाटील, रणजित पाटील, नरेश गौरी, LD Patil, विकास मोकळ, भालचंद्र मडवी, मोरेश्वर मडवी, मनोज म्हात्रे, बळीराम पाटील, हनुमंत दळवी, दीपक पाटील, संजीवनी विद्यालय Panchgani चे डॉक्टर राजेश पाटील, देशमुख सर आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये पहिल्यांदा सुरू करणारा त्या ठिकाणी टीम कुठली, संघटना कुठली, तर 40 प्लसचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. एखाद्या स्पर्धेची सुरुवात करणं सोपं असतं, परंतु जसजशी स्पर्धा, एखादा उपक्रम पुढे जातो तसा तो कमी होत जातो, किंबहुना त्याची लोकप्रियता कमी होते, स्पर्धेची लोकप्रियता कमी होते, त्यामध्ये बदल करावे लागतात. परंतु एकमेव फॉर्मॅट आहे की 19 वर्ष कोणत्याही प्रकारचा बदल करावा लागला नाही आणि तो फॉर्मॅट म्हणजे 40+.
हा क्रिकेटचा फॉर्मॅट आहे. मी सर्वांच्या वतीनं प्रदीपजी पाटील यांचं मनापासून अभिनंदन करेन. या सर्व बदलत्या परिस्थितीमध्ये सर्वांना एकसंघ ठेवण्याची एक महत्त्वाची भूमिका प्रदीप पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संपूर्ण या स्पर्धेच्या अनुषंगानं बजावली. आत्ताच मी ऑस्ट्रेलियाला गेलेलो आणि ऑस्ट्रेलिया गेल्यानंतर मेलबर्न क्रिकेट मैदान हे सगळ्यात जुनं मैदान म्हणलं ते आपण जाऊन बघितलं पाहिजे. तसं आता सगळ्यात मोठं मैदान भारतामध्ये आहे, तर क्रिकेटची सुरुवात कोणत्या साली झाली असेल, तुम्हाला काय वाटतं कोणत्या साली झाली असेल, किती वर्ष झाले असेल क्रिकेट सुरू होऊन? 1810 सालामधली लेदर क्रिकेटची बॅट तिकडे त्या पूर्ण स्टेडियमच्या म्युझियममध्ये ठेवली गेलेली. त्यामुळे क्रिकेटची परंपरा ही फार जुनी आहे आणि तीच परंपरा शिस्तीची म्हणून ओळखली जाते. अनेक खेळ आहेत, परंतु त्यामध्ये शिस्तीनं खेळलेला खेळ कुठला तर तो क्रिकेट. आणि मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात नाही किंवा भारतामध्ये लेदरचा सोडून जर टेनिस शिस्तीमध्ये सगळ्यात जास्त कुठे खेळला जातो तर 40+ मध्ये आपल्या फॉर्मॅटमध्ये खेळला जातो. त्यामुळे हा जरी आता खेळ असला तरी 40+ एक आता एक परंपरा झालेली आहे. गावागावांना जोडण्याचं, सहकाऱ्यांना जोडण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून झालंय. आणि ही स्पर्धा खेळणारे सगळे खेळाडू म्हणजे कोणी आपल्या व्यवसायामध्ये आहे, कोणी आपल्या नोकरीमध्ये आहे, कोणी वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये आहे, परंतु जेव्हा खेळ म्हणून असतो तेव्हा तो खेळाडू म्हणून त्या ग्राउंडमध्ये वावरत असतो. मग मी मोठा बिझनेसमन आहे, मी मोठा समाजसेवक आहे, मी मोठा राजकारणी आहे, अशा प्रकारची भूमिका ही कुठल्याच खेळाडूच्या मनामध्ये नसते. आणि राजकारण विरहित असा खेळ या 40 प्लसच्या माध्यमातून खेळला जातो. आणि अलीकडच्या काळामध्ये खेळ खेळत असताना या खेळाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन देखील केलं गेलं. म्हणजे खेळताना वेगवेगळ्या स्पर्धा होतात, परंतु त्या खेळामध्ये चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत, चुकीच्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे, बदलत्या परिस्थितीबरोबर आपण देखील बदललं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हेतू म्हणजे आपला फिटनेस टिकला पाहिजे. तर मला वाटतं आपल्या Navi Mumbai, खारे, कळवा, बेलापूर या परिसरामध्ये गावातील आपल्या ग्रामस्थांचं, खेळाडूंचं फिटनेस टिकवण्याकरता महत्त्वाची भूमिका ही 40 प्लसच्या माध्यमातून निभावली गेली.
आज 40 वर्षाचा खेळाडू आहे आणि आपल्याकडे प्रकाश तांडेल साहेब 80 वर्षाचा खेळाडू देखील, म्हणजे 80 वर्षाचा खेळाडू हा मैदानामध्ये खेळतोय, तो तरुणाप्रमाणे परफॉर्म करतोय. अशा प्रकारची परिस्थिती आज या खेळाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. आणि आपल्याला भेटण्याची माझी खूप इच्छा होती, की काही दिवसाचा काल म्हणजे खंड पडलेला, परंतु आपल्या लोकांना भेटलं पाहिजे, त्यांची ऊर्जा आपल्यामध्ये घेतली पाहिजे. त्यामुळे आपण जे मला प्रेम दाखवलं आणि आपलेपणा दाखवला, 40+ आणि सर्व खेळाडू, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. या खेळात खरोखर जिंकणं आणि हारणं महत्वाचं नाही, परंतु मी सर्व 32 टीम, आता 24 खेळणाऱ्या सर्व टीमना मी त्यांच्या प्रत्येक स्पर्धेकरता त्यांनी जिंकणं आणि हारणं नाही, परंतु आपण उत्तम खेळाचं त्या ठिकाणी आपलं प्रात्यक्षिक करा, अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Awaaz Todayसाठी प्रिया उजवांचा रिपोर्ट, Panchgani.